हाय फ्रेंड्स, आज उन्हाळा स्पेशल चटपटीत आंबट गोड श्रीखंड घरच्या घरी दही लावण्यापासून तर श्रीखंड बनवण्यापर्यंत संपूर्ण रेसिपी दाखवली आहे. श्रीखंडपुरी तर सर्वांनाच आवडते. चला तर मग आज बनवूया श्रीखंड अगदी घरच्या साहित्यात कमी वेळेत आणि फक्त अर्धा लिटर दुधापासून मस्त स्मूथ असा श्रीखंड. त्यासाठी रेसिपी संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलं आहे. तुम्ही इथं गाईचं दूध घेऊ शकता, पण म्हशीच्या दुधाने आपलं दही चांगलं घट्ट होतं आणि चक्का पण जास्त मिळतो. ही फुल फॅट दूध आहे आणि थोडंसं कोमट दूध आहे, एकदम कोमट, बोटाला सोसल असं. ह्याच्यात आता 2 चमचे मी दही टाकते आणि दही टाकून घेतल्यानंतर आपल्याला असं 2-3 मिनटं हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं दही चांगलं लागलं जाईल. दही छान लागलं की आपल्याला चक्का पण त्यापासून भरपूर भेटतो. आता मी अशाच पद्धतीने छान मस्त 2 मिनिट मिक्स करून घेतले. तर इथं तुम्ही पाव चमचा साखर पण टाकू शकता, तुम्हाला श्रीखंड थोडं आंबट आवडत नसेल तर, परंतु श्रीखंड थोडंसं आंबट गोडच छान लागतं. आता मी अशा पद्धतीने छान हलवून घेतले आणि त्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला आता हे रात्रभर राहून द्यायचे. पाहू शकता मी रात्री झोपताना ही दही लावलं होतं, म्हणजे साधारण एक 6 ते 7 तासात छान दही लागलं गेले. हे मी तुम्हाला दाखवते चमच्याने. पाहू शकता घट्टसर असं दही, अगदी 6 ते 7 तासच दही लावून घ्यायचे, कारण आता उन्हाळा आहे, आपलं दही आंबट होऊ शकतं जास्त वेळ ठेवलं तर. आता मी इथं एक पुरणाची चाळणी घेतली आणि त्याच्या अशा पद्धतीचा एक रुमाल उतरून घेतलाय, कॉटनचा रुमाल आहे हा. त्याच्यात मी आता ही दही वतून घेते आणि आपल्याला आता ह्याच्यातलं पूर्ण पाणी निथळून घ्यायचंय. पाहू शकता अशा पद्धतीने ह्या पातेल्यात पाणी पडतंय आणि चक्कावरती राहतो. आता हे पूर्ण पाणी निथळून घेतल्यावर आपल्याला रुमाल चारी बाजूने व्यवस्थित पकडून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं हे चक्का खाली सांडणार नाही. हे पाहू शकता अशा पद्धतीने, आणि हलक्या हाताने पिळून घ्यायचं आहे, म्हणजे चक्का पण वायाला जाणार नाही. पाहू शकता अशा पद्धतीने हलक्या हाताने मी पिळून घेते आणि थोडंसं पिळून घेतलं की आपल्याला आता ह्याचं छान व्यवस्थित आता हे बांधून घ्यायचं आहे. हे पाहू शकता अशा पद्धतीने मी गाठ देऊन घेतली, ही छान व्यवस्थित बांधले आणि आपण आता हे चाळण्यावर ठेवू शकतो एक साधारण 3 तासासाठी, किंवा मग आपण एखाद्या खुंटीला किंवा नळाला अशा पद्धतीने आपण आता बांधून घेऊ. पाहू शकता मी इथं नळाला बांधून घेते, व्यवस्थित बांधून घ्यायचंय. हे अशा पद्धतीने बांधून घेतलं तर पाहू शकता ह्याच्यातलं जे पाणी आहे ते अशा पद्धतीने खाली टपकत राहतं. आणि साधारण एक 3 तासानंतर मी आता हे काढून घेतलंय आणि एक पातेलं ठेवलंय खाली, त्याच्यावर पुरणाची चाळण ठेवली पुन्हा आणि त्याच्यात आता हा चक्का सोडून घेते. पाहू शकता एक 3 तासातच आपला चक्का छान असा कोरडा झालाय मस्त. आपल्याला हा चक्का एका वाटीत घेऊन मोजून घ्यायचा आणि जे आपण चक्क्याचं पाणी एका पातेल्यात साठवलं होतं त्याचा आपण कढीसाठी किंवा कणिक मळण्यासाठी वापर करून घेऊ शकतो. हा चक्का मी मोजून घेतलाय आणि आपल्याला आता ह्या पुरणाच्या चाळणीने हा चक्का अशा पद्धतीने गाळून घ्यायचा आहे. शक्यतो मिक्सरला फिरवू नका, अशाच पद्धतीने पुरणाच्या चाळणीने गाळून घ्या, म्हणजे आपलं श्रीखंड एकदम असं स्मूथ बनलं जातं आणि 4-5 मिनिटात हा चक्का व्यवस्थित गाळला जातो. तर मी चमच्याच्या मदतीने अशाच पद्धतीने हा चक्का गाळून घेते. पाहू शकता एकदम असा स्मूथ असा चक्का झालाय, पूर्ण गाळला गेलाय आणि अगदी 3-4 मिनिटातच तयार आहे. आता मी चाळणीला लागलेला चक्का अशाच पद्धतीने काढून घेते. पाहू शकता मस्त असा गाळला गेलाय. तसंच तर श्रीखंड बनवायला खूप काही अवघड नाही, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट बनवून तयार होतो. पाहू शकता चक्का पण मस्त झालाय. आता लगेच विलायची पूड टाकून घ्यायची. मी इथं 3-4 विलायच्या साखरेमध्ये बारीक करून घेतल्या होत्या आणि साखरेत बारीक केल्याने विलायची छान मस्त होते. आता टाकून घेतली विलायची, लगेच आपल्याला इथं पिठीत साखर घ्यायची. इथं मी जेवढा चक्का होता तेवढीच साखर वापरली आहे. ही साखर मी मिक्सरला फिरून घेतली, छान बारीक झाल्यानंतर पाहू शकता टाकून घेतली आणि आपल्याला आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो मिक्सरला फिरवायचं नाही, अशा पद्धतीनेच आपल्याला हाताने छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे श्रीखंड चांगला स्मूथ होतो. आणि मिक्स करायचीच थोडीशी मेहनत आहे, इतकी पण नाही, अगदी 5-6 मिनिटात मिक्स करून होतं. पाहू शकता अशा पद्धतीने मी छान असं मिक्स करून घेते. आपल्याला आपल्या हाताने बनवलेला मस्त असा फ्रेश श्रीखंड खायचा असेल तर एवढी तर मेहनत घेऊ शकतो. आता छान मिक्स करून घेतले एक 5-6 मिनटं. लगेच त्याच्यात आता इथं मी बदामाचे काप, काजूचे काप टाकून घेतलेत, उरलेली साखर पण टाकली, पुन्हा छान मिक्स करून घेतलंय. 1-2 मिनिट छान मिक्स करून घेतलं. मी इथं आहे ना थोडंसं दूध कोमट करून घेतलं होतं आणि त्याच्यात 8-10 केसरच्या काड्या टाकून घेतल्या होत्या. चक्का गाळायच्या वेळेसच हे मी भिजत ठेवलं होतं. एक साधारण 15-20 मिनिटात छान भिजलं गेलं आहे, ते पण टाकून घेतलं आहे मी. केसरनी छान श्रीखंडला कलर येतो, पाहू शकता कलर पण छान आलाय आणि श्रीखंड छान स्मूथ पण बनलाय.
आणि अगदी कमी साहित्यात श्रीखंड बनवून तयार होतो. आता आपल्याला हा श्रीखंड साधारण 2 तासासाठी फ्रीजमध्ये अशाच पद्धतीने झाकण ठेवून ठेवून द्यायचा आहे. 1-2 तासानंतर मी श्रीखंड फ्रीजमधून काढलाय. पाहू शकता छान असा सेट झालाय श्रीखंड, मस्त असा स्मूथ दिसतोय. हा श्रीखंड आता मी एका वाटीमध्ये काढून घेते आणि अर्धा लिटर दुधापासून आपल्याला साधारण इथं 1.5 पाव श्रीखंड मिळतो. पाहू शकता अशा पद्धतीने श्रीखंड नक्कीच एकदा बनवून पहा. रेसिपी खूप सावकाश आणि सविस्तर सांगितलेली आहे. जर तुम्हाला ही श्रीखंडाची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच बनवून पहा. गार्निशिंगसाठी मी थोडेसे काजू बदाम आणि 2-3 केसरच्या काड्या मांडल्यात. तुम्हाला आवडत असेल तरच टाका. हा श्रीखंड तुम्ही पुरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. खूप मस्त असा श्रीखंड लागतो. नक्कीच बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.